शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ऊसाची लागण कोणत्या महिन्यामध्ये करावी जेणेकरून ऊसाचं उत्पादन भरपूर वाढेल. असं कोणते महिने आहेत की त्यामध्ये लागण आपण केल्यानंतर ऊसाचं उत्पादन उतारा जो आहे तो वाढायला मदत होते, ते तुम्हाला मी बोर्डवर समजावून सांगतो शेतकरी मित्रांनो संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊसासाठी तीन कालावधी असतात शेतकरी मित्रांनो. एक आडसाली, दोन नंबर पूर्व हंगामी आणि त्यानंतर सुरू हंगाम. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी समजावून सांगतो. हे पहा, आपण ऊसाचं रोप लाग लागण करतोय. हे पहा, नऊ पानं ज्यावेळेला आपल्या ऊसाला येतात, नऊ ते दहा ऊसाला पानं ज्यावेळेला येतात आपल्या, त्यावेळेला खाली कांडी तयार होते. यासाठी कालावधी लागतो अडीच ते तीन महिने. म्हणजे शेतकरी मित्रांनो माझ्याकडे लक्ष द्या, जर आपण लागण केली आडसाली तर तीन महिने कांडी तयार व्हायला लागतात. कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही लागण करा. आडसालीसाठी जून, जुलै आणि ऑगस्ट, त्यानंतर पूर्व हंगामी सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, आणि सुरू हंगामासाठी डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी. मार्चमध्ये सुद्धा लागण केली जाते शेतकरी मित्रांनो. असे एक एक शेतकरी आहेत की मार्चमध्ये सुद्धा लागण करतात. आता मी तुम्हाला समजावून सांगतो, ऊसाचं जवळजवळ तीन महिने गेले वाढ तयार व्हायला, म्हणजे एक पेर तयार व्हायला तीन महिने जातात. तिथून पुढं जूनला तुम्ही लागण केलात म्हणजे आडसाली लागण केलात तर आपल्याला अठरा महिने मिळतात. त्यातले तीन महिने फक्त लागण कांडी तयार व्हायला लागतात, म्हणजे पंधरा महिने आपल्याला ऊस वाढीसाठी आपल्याला मिळतात पंधरा महिने. आणि तुम्ही खताचं योग्य नियोजन केलात पंधरा महिने शेतकरी मित्रांनो, तर साधारण साडेतीन ते चार कांडे ऊस प्रत्येक महिन्याला वाढतो. साडेतीन पेरांपासून चार पेरांपर्यंत ऊस प्रत्येक महिन्याला वाढतोच. तुम्ही योग्य व्यवस्थापन खतांचं केलात की शंभर टक्के साडेतीन ते चार कांडी ऊस वाढतो. म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस प्लस साडेतीन आपण कांडी पकडून जाऊया, पंचेचाळीस प्लस सात म्हणजे जवळजवळ बावन्न ते पंचावन्न कांड्यांवर ऊस जातो. हे पहा, जर आडसाली लागण केला तर आपल्याला वाढीसाठी म्हणजे कांड्या वाढ तयार करण्यासाठी पंधरा महिने सापडतात. आडसालीचे फायदे बी आहेत, तोटे बी आहेत शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आडसाली लागण आपल्याला परवडते, उत्पन्न जास्त का देते तर पंचावन्न ते पन्ना बावन्न ते पंचावन्न कांडीचा ऊस जो आहे तो कमीत कमी चार किलो पर्यंत त्याचं वजन येतच. मग एकरी चाळीस हजार संख्या झाली. तुम्ही चार किलोनं एक ऊस आणला तर चार चौक सोळा, एकशे साठ टन ऊस होतो तुमचा. इतकं नियोजन चांगलं करणं गरजेचं आहे. तुमचं तीन किलोनं एक ऊसाचं वजन आलं तर एकशे पंचवीस एकशे वीस टनापर्यंत उत्पादन येऊ शकतं. त्यानंतर साडेतीन किलोचा एक ऊस आला तुमचा तर एकरी चाळीस हजार ऊसांची संख्या असते, चार त्रिकम बारा म्हणजे एकशे चाळीस टनापर्यंत तुम्ही जाऊ शकताय. आणि हे उत्पादन शेतकरी मित्रांनो, हे मी जे सांगत आहे हा रिअल फॅक्ट आहे. तुम्ही असं नियोजन केलात मी सांगतो त्या पद्धतीनं तर तुमचंही उत्पादन सहज एकशे चाळीस टनापर्यंत तुम्ही जाऊ शकताय. त्यामुळं तीन हंगामापैकी आडसाली हंगामी ऊस तुम्ही लागण केला तर सगळ्यात जास्त आपल्याला कालावधी मिळतो वाढीसाठी. आणि पावसाळे दोन मिळतात, दोन पावसाळे मिळतात आणि दोन महिने हिवाळ्याचे मिळतात. त्यामुळं असा अठरा महिने मिळतात. त्यामुळं उत्पादन आपल्याला आडसाली लागणीसाठी भरपूर मिळतं. हे पहा, आडसालीला आपल्याला पंधरा महिने सापडतात कांडेवाढीसाठी, म्हणजे अठरा महिन्याचा ऊस आडसालीसाठी. आडसालीचा फायदा आहे, दोन पावसाळे सापडतात आणि दोन महिने हिवाळ्याचे सापडतात. त्यामुळं वाढीसाठी अत्यंत पोषक असं वातावरण होतं आहे. त्यानंतर पूर्व हंगामी आपण लागण केली तर सप्टेंबर ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर. सप्टेंबरमध्ये पकडलात, ऑक्टोंबरमध्ये पकडलात किंवा सप्टेंबरमध्ये पकडलात तर जवळजवळ September to September, October, November, December पंधरा महिने सापडतात. त्यामध्ये चौदा ते पंधरा महिने सापडतात. त्यातलं तीन महिने कांडी तयार व्हायला लागतात, म्हणजे बारा महिने. आणि हिशोब घातला तर बारा त्रिक छत्तीस, चाळीस कांड्यांवर ऊस जातो. आणि चाळीस कांड्यांवर ऊस केला तर एकरी पूर्व हंगामी केला तर जास्तीत जास्त तुम्ही शंभर टनापर्यंत मजल मारू शकताय. शंभर टनापर्यंत मजल मारू शकताय पूर्व हंगामी लागण करताना, ऐंशी ते शंभर टन. त्यानंतर सुरू हंगामी, सुरू हंगामी डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी याला कालावधी एकदम कमी सापडतो शेतकरी मित्रांनो. आता डिसेंबर पकडला तर डिसेंबर टू डिसेंबर बारा ते तेरा महिन्यात ऊस हा जातो. त्यानंतर आपल्याला का बारा महिने धरला तर नऊ महिने फक्त वाढीसाठी आपल्याला सापडतात. त्यामध्ये नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस कांड्यांपर्यंत ऊस जाऊ शकतोय तुमचा जास्तीत जास्त सत्तावीस ते तीस कांड्यांपर्यंत. त्यामुळं याचं वजन जे आहे ते तीस कांड्यांचा जो आहे तो दोन ते अडीच किलोपर्यंत तुम्ही सव्वा दोन किलोपर्यंत जाऊ शकताय, जास्तीत जास्त चांगलं जर का नियोजन केलात तर. त्यामुळे ह्याचं वजन तुम्ही साठ ते सत्तर टनापर्यंत आणि एकदमच चांगलं तुम्ही नियोजन केलं तर ऐंशी टनापर्यंत जाऊ शकताय. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आडसाली लागण कधीही फायद्याची आहे. अठरा महिने आपल्याला सापडतात, दोन पावसाळे मिळतात. आडसाली लागण्याचे तोटे काय आहेत? उंदीर लागणे. उंदीर हा सगळ्यात नुकसान तुमचं जास्त करू शकतोय, कारण ऊस पडतो, लोळतो आणि उंदीर आज झाले तर ते नुकसान करतं. आणि एकदा का कुरतडलं उंदरानं की पुढचं वाढ जे आहे आपल्या ऊसाची ती होत नाही, त्यामुळे तिथं उ उंदीर नुकसान करू शकतोय. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये मशीन जे आहे, कट मशीन, हार्वेस्टिंग मशीन, ते मशीन चालत नाही ह्या जूनच्या लागणीसाठी, जून जुलै ऑगस्टच्या लागणीसाठी, कारण ते पन्नास कांड्यांवर ऊस केल्यामुळं मशीनच्या मशीन तुडवतच ते, त्यामुळं ते खेचून घेऊ शकत नाही तितकं. त्यामुळं आडसाल लागण्याचे ते एक दोन तोटे आहेत. बाकी आडसाल लागण जर का तुम्ही गबाळे मिळत असतील तोडणीसाठी तर आडसाल लागण कधीही फायदेशीर. पूर्व हंगामी एक नंबर, पूर्व हंगामी बघायचं काम नाही, ऐंशी ते शंभर टनापर्यंत तुम्ही सहज जाऊ शकताय. आम्ही ऑक्टोंबर एक ऑक्टोंबरला लागण केली होती, जवळजवळ नव्वद टनापर्यंत आम्ही मजल मारलेली आहे, तेही कांडी लागण एक ऑक्टोंबरची. रोप लागण केला असतं तर शंभर टनापर्यंत सहज गेलो असतो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर सुरू लागण सुरू लागण आता तुम्ही आमची पाहिलेलीच आहे. तेरा तीन चौऱ्याहत्तर मी तुम्हाला हे ह्याच्या आधी व्हिडिओ बनवून दाखवलेलेच आहे. त्याचंही रिझल्ट चांगले आहेत, काय प्रॉब्लेम नाही. पण याला कष्ट जास्त घ्यावं लागतं, आपण जास्त मेहनत घ्यावी लागते या लागणीला, सुरू हंगामीला. पूर्व हंगामीला ऊस शंभर टक्के येतो चांगला, याला जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. यालाही मेहनत घ्यावी लागते पहिल्यांदा, कारण फुटवे होत नाहीत लवकर, त्यामुळं आडसालीसुद्धा मेहनत घ्यावी लागते पहिल्या स्टार्टिंगला. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात पहा, या माहि मी जी माहिती सांगतो त्या माहितीचा तुम्ही उपयोग करून घ्या. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.